आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
7-8 वर्षांची बिलं पेंडिंग असल्यानं शिक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यात नाराजीचा सूर आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा विभागावर धाक नाही असा आरोप करत शिक्षक भारती जिल्हाध्यक्ष संजय वेतुरेकर यांनी संताप व्यक्त केला आहे.
मुळात कसं आहे की पर्सेंटेज आणि वेतन देयक हा काही आमचा प्रांत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये सखोल आम्ही कधी गेलो नाही आणि आम्ही कधी अशाबाबत तडजोड कधी केली नाही. भ्रष्टाचाराच्या विरोधात शिक्षक भारतीने आणि आम्ही नेहमीच आवाज उठवलेला आहे आणि गेली जवळजवळ 4 ते 5 वर्ष म्हणजे वेतन पथक हा जो विभाग आहे त्यातून जो थकीत बिले हा जो विषय आहे जो महत्त्वपूर्ण जो 4 ते 5 वर्ष सतत पेंडिंग राहतोय, गाजतोय आणि प्रत्येक वर्षी आम्ही शिक्षक भारतीने त्या त्यावेळी जे शिक्षणाधिकारी होते, मग कडूसाहेब असू दे किंवा शेखसाहेब असू दे किंवा आत्ताच्या आलेल्या शिंपे मॅडम असू दे, प्रत्येक वेळी त्यावेळी आम्ही दर वर्षाला सतत पत्रव्यवहार करत होतो की ही जी तुमची प्रोसिजर आहे ही प्रोसिजर बदला. तुम्ही फेब्रुवारीमध्ये बिलं पाठवता उपसंचालक ऑफिसमध्ये आणि ती परत येतात आणि ते कारण तुम्ही देता, पुन्हा ती थकीत राहतात. अशा प्रकारे गेली 4 ते 5 वर्ष थकीत असणारी बिलं आहेत. म्हणून आम्ही एप्रिल आणि मेमध्ये तुम्ही पाठवा, जून जुलै ऑगस्टमध्ये त्याच्या त्रुटी असतील त्या पूर्ण होतील, अशा प्रकारे आम्ही सतत मागोवा घेतला, हट्ट धरला, तरीसुद्धा येरे माझ्या मागल्याच चालू आहे आणि अशा प्रकारे पुन्हा तो खेळखंडोबा सुरू आहे. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की त्या ठिकाणी जेव्हा बिलं इथून जातात, वास्तविक चेकलिस्ट आहे, चेकलिस्टने जी बिलं सादर केली जातात पुन्हा त्रुटी का निघतात हा खरा संशोधनाचा प्रश्न आहे. आणि उपसंचालक कार्यालयात गेल्यानंतर तिथून पुन्हा त्रुटी निघतात, संचालक तिथून पुन्हा त्रुटी निघतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी इथल्या ऑफिसच्यासुद्धा काही चुका अशा आहेत की गेल्या पहिल्या वर्षी जेव्हा या ठिकाणी जोशी मॅडम अधीक्षक होत्या त्यावेळी त्या हॉस्पिटलमध्ये होत्या, इथे नव्हत्या, मार्च एंडिंग होतं. आम्ही स्वतः शिक्षक संघटनेच्या वतीनं त्या काळामध्ये आम्ही प्रतिनिधी पाठवला, त्याचा खर्च आम्ही केला, परंतु त्या ठिकाणच्या कार्यालयात उपसंचालकमधून संचालक कार्यालयामध्ये जेव्हा ही बिलं गेली तेव्हा त्या छोट्याशा कारणावरून शालार्थ ID त्या बिलावर टाकलेला नव्हता या ऑफिसने आणि म्हणून ती बिलं परत येत होती. त्यावेळी जोशी मॅडमना आम्ही संपर्क केला, जोशी मॅडमनी रिक्वेस्ट केली, परंतु तो सुद्धा आम्ही ऑनलाईन पाठवतो तुम्हाला, आम्ही शालार्थ ID पाठवतो, ऑफिसमधून पाठवतो, ते सुद्धा तिथे ॲक्सेप्ट केले नाही. सांगायचा मुद्दा असा, केवळ सिंधुदुर्ग वेतन पथकाला मी दोष देणार नाही एकाला, सिंधुदुर्ग वेतन पथक, उपसंचालक कार्यालय आणि संचालक कार्यालय तिन्ही ठिकाणी हीच परिस्थिती आहे.
मला तर याला सर्व कारणीभूत कोण असा जर प्रश्न तुमचा असेल तर मला हेच सांगावं लागेल की या ठिकाणी या अधिकाऱ्यांवर, या कार्यालयांवर राज्यकर्त्यांचा अंकुश नाही. मुळात कसं आहे की पर्सेंटेज आणि वेतन देयक हा काही आमचा प्रांत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये सखोल आम्ही कधी गेलो नाही आणि आम्ही कधी अशाबाबत तडजोड कधी केली नाही. भ्रष्टाचाराच्या विरोधात शिक्षक भारतीने आणि आम्ही नेहमीच आवाज उठवलेला आहे आणि गेली जवळजवळ 4 ते 5 वर्ष म्हणजे वेतन पथक हा जो विभाग आहे त्यातून जो थकीत बिले हा जो विषय आहे, जो महत्त्वपूर्ण, जो 4 ते 5 वर्ष सतत पेंडिंग राहतोय, गाजतोय आणि प्रत्येक वर्षी आम्ही शिक्षक भारतीने त्या त्यावेळी जे शिक्षणाधिकारी होते, मग कडूसाहेब असू दे किंवा शेखसाहेब असू दे किंवा आत्ताच्या आलेल्या शिंपे मॅडम असू दे, प्रत्येक वेळी त्यावेळी आम्ही दर वर्षाला सतत पत्रव्यवहार करत होतो की ही जी तुमची प्रोसिजर आहे ही प्रोसिजर बदला. तुम्ही फेब्रुवारीमध्ये बिलं पाठवता उपसंचालक ऑफिसमध्ये आणि ती परत येतात आणि ते कारण तुम्ही देता, पुन्हा ती थकीत राहतात. अशा प्रकारे गेली 4 ते 5 वर्ष थकीत असणारी बिलं आहेत. म्हणून आम्ही एप्रिल आणि मेमध्ये तुम्ही पाठवा, जून जुलै ऑगस्टमध्ये त्याच्या त्रुटी असतील त्या पूर्ण होतील, अशा प्रकारे आम्ही सतत मागोवा घेतला, हट्ट धरला, तरीसुद्धा येरे माझ्या मागल्याच चालू आहे आणि अशा प्रकारे पुन्हा तो खेळखंडोबा सुरू आहे. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की त्या ठिकाणी जेव्हा बिलं इथून जातात, वास्तविक चेकलिस्ट आहे, चेकलिस्टने जी बिलं सादर केली जातात पुन्हा त्रुटी का निघतात हा खरा संशोधनाचा प्रश्न आहे. आणि उपसंचालक कार्यालयात गेल्यानंतर तिथून पुन्हा त्रुटी निघतात, संचालक तिथून पुन्हा त्रुटी निघतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी इथल्या ऑफिसच्यासुद्धा काही चुका अशा आहेत की गेल्या पहिल्या वर्षी जेव्हा या ठिकाणी जोशी मॅडम अधीक्षक होत्या त्यावेळी त्या हॉस्पिटलमध्ये होत्या, इथे नव्हत्या, मार्च एंडिंग होतं. आम्ही स्वतः शिक्षक संघटनेच्या वतीनं त्या काळामध्ये आम्ही प्रतिनिधी पाठवला, त्याचा खर्च आम्ही केला, परंतु त्या ठिकाणच्या कार्यालयात उपसंचालकमधून संचालक कार्यालयामध्ये जेव्हा ही बिलं गेली तेव्हा त्या छोट्याशा कारणावरून शालार्थ ID त्या बिलावर टाकलेला नव्हता या ऑफिसने आणि म्हणून ती बिलं परत येत होती. त्यावेळी जोशी मॅडमना आम्ही संपर्क केला, जोशी मॅडमनी रिक्वेस्ट केली, परंतु तो सुद्धा आम्ही ऑनलाईन पाठवतो तुम्हाला, आम्ही शालार्थ ID पाठवतो, ऑफिसमधून पाठवतो, ते सुद्धा तिथे ॲक्सेप्ट केले नाही. सांगायचा मुद्दा असा, केवळ सिंधुदुर्ग वेतन पथकाला मी दोष देणार नाही एकाला, सिंधुदुर्ग वेतन पथक, उपसंचालक कार्यालय आणि संचालक कार्यालय तिन्ही ठिकाणी हीच परिस्थिती आहे. मला तर याला सर्व कारणीभूत कोण असा जर प्रश्न तुमचा असेल तर मला हेच सांगावं लागेल की या ठिकाणी या अधिकाऱ्यांवर, या कार्यालयांवर राज्यकर्त्यांचा अंकुश नाही. अतिशय खेदजनक बाब आहे ही. मला खरं म्हणजे आम्हाला फार आनंद झाला होता की आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आमचे दीपक भाई शिक्षण मंत्री झाले, आमच्या या विभागाचे मंत्री झाले, त्यामुळे आम्हाला सर्व शिक्षकांमध्ये फार आनंदाचं वातावरण होतं, आम्ही जल्लोषसुद्धा साजरा केला. परंतु त्यांनी कार्यभार घेतल्यानंतर जो बदल सर्व शिक्षण व्यवस्थेला अपेक्षित होता त्यापैकी काहीही झालेलं नाही. ड्रेस कोड बदला आणि अशा प्रकारच्या बारीक सारीक गोष्टीसाठी शिक्षण मंत्री मंत्री नाही आहे, मंत्रिपद त्याच्यासाठी नाही आहे. मंत्रिपद कशासाठी आहे? शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी शिक्षण मंत्र्याचं पद आहे आणि ते सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेलं होतं, दीपक भाईंना मिळालेलं होतं. त्यामुळे आमच्या सर्वांच्या अपेक्षा दीपक भाईंकडून ह्या होत्या की शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र काही बदल होईल. सिंधुदुर्ग जिल्हा हा डोंगराळ भाग आहे, त्या ठिकाणी त्याच्यासाठी काही निकष बदलले जातील, लावले जातील. या ठिकाणची जी त्यांच्या जिल्ह्याचं जे ऑफिस आहे, वेतन पथक ऑफिस असेल, शिक्षणाधिकारी कार्यालय असेल, इतर कार्यालय असतील, संबंधित असतील, त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल होईल आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार दीपक भाईंच्या काळामध्ये हा निर्माण होईल, हा एक विश्वास त्यांनी निर्माण करायला होता. परंतु येरे माझ्या मागल्या किंबहुना जास्तच वाढलं आहे. म्हणजे शिक्षण मंत्री असूनही त्या मंत्रिपदाचा धाकच नाही आहे, अशा प्रकारचं चित्र इथे दिसतंय. काय बोलायचं सांगा? अतिशय खेदजनक बाब आहे ही. मला खरं म्हणजे आम्हाला फार आनंद झाला होता की आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आमचे दीपक भाई शिक्षण मंत्री झाले, आमच्या या विभागाचे मंत्री झाले. त्यामुळे आम्हाला सर्व शिक्षकांमध्ये फार आनंदाचं वातावरण होतं, आम्ही जल्लोषसुद्धा साजरा केला. परंतु त्यांनी कार्यभार घेतल्यानंतर जो बदल सर्व शिक्षण व्यवस्थेला अपेक्षित होता त्यापैकी काहीही झालेलं नाही. ड्रेस कोड बदला आणि अशा प्रकारच्या बारीक सारीक गोष्टीसाठी शिक्षण मंत्री मंत्री नाही आहे, मंत्रिपद त्याच्यासाठी नाही आहे. मंत्रिपद कशासाठी आहे? शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी शिक्षण मंत्र्याचं पद आहे आणि ते सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेलं होतं, दीपक भाईंना मिळालेलं होतं. त्यामुळे आमच्या सर्वांच्या अपेक्षा दीपक भाईंकडून ह्या होत्या की शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र काही बदल होईल. सिंधुदुर्ग जिल्हा हा डोंगराळ भाग आहे, त्या ठिकाणी त्याच्यासाठी काही निकष बदलले जातील, लावले जातील. या ठिकाणची जी त्यांच्या जिल्ह्याचं जे ऑफिस आहे, वेतन पथक ऑफिस असेल, शिक्षणाधिकारी कार्यालय असेल, इतर कार्यालय असतील, संबंधित असतील, त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल होईल आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार दीपक भाईंच्या काळामध्ये हा निर्माण होईल, हा एक विश्वास त्यांनी निर्माण करायला होता. परंतु येरे माझ्या मागल्या किंबहुना जास्तच वाढलं आहे. म्हणजे शिक्षण मंत्री असूनही त्या मंत्रिपदाचा धाकच नाही आहे, अशा प्रकारचं चित्र इथे दिसतंय. काय बोलायचं सांगा? अशी परिस्थिती जर असेल तर सर्वसामान्य शिक्षकांनी, सर्वसामान्य या चळवळीतील लोकांनी करायचं काय, हा माझ्यापुढे असणारा प्रश्न आहे. निश्चितपणे या गोष्टी असू शकतात आणि असतील आणि आहेतही, परंतु ही फार शोकांतिका आहे. एकूण जर ही व्यवस्था अशाच प्रकारे किडलेली असेल आणि त्यावर जर अंकुश नसेल, त्याच्यावर काही बदल करणे जर राज्यकर्त्यांना आणि जर व्यवस्थेला जर त्या ठिकाणी शक्य नसेल तर आणखीन काय बोलायचं आणि काय करायचं? शेवटी आम्हीसुद्धा हतबल, संघटनासुद्धा हतबल झाली, काय नेमकं करायचं? त्याच्यामुळे वेगळे वेगळे मार्ग या अधिकाऱ्यांना किंवा या व्यवस्थेला आवश्यक आहेत का? त्यांना असं वाटतं का की आक्रमक होऊन काहीतरी वेगळं घडावं? जर योग्य मार्गाने, अहिंसात्मक मार्गाने आणि नित्य आपल्या असणाऱ्या शांततामय मार्गाने जर यांना कळत नसेल तर वेगळ्या मार्गाने आंदोलन करावं लागेल आम्हाला, त्यांना वठणीवर आणावं लागेल. बच्चू कडू ज्याप्रमाणे आंदोलन करतात, बच्चू कडू ज्याप्रमाणे मार्ग अवलंबतात, कदाचित त्याचा अवलंब सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्हाला करावा लागेल. निश्चितपणे या गोष्टी असू शकतात आणि असतील आणि आहेतही, परंतु ही फार शोकांतिका आहे. एकूण जर ही व्यवस्था अशाच प्रकारे किडलेली असेल आणि त्यावर जर अंकुश नसेल, त्याच्यावर काही बदल करणे जर राज्यकर्त्यांना आणि जर व्यवस्थेला जर त्या ठिकाणी शक्य नसेल तर आणखीन काय बोलायचं आणि काय करायचं? शेवटी आम्हीसुद्धा हतबल, संघटनासुद्धा हतबल झाली, काय नेमकं करायचं? त्याच्यामुळे वेगळे मार्ग या अधिकाऱ्यांना किंवा या व्यवस्थेला आवश्यक आहेत का? त्यांना असं वाटतं का की आक्रमक होऊन काहीतरी वेगळं घडावं? जर योग्य मार्गाने, अहिंसात्मक मार्गाने आणि नित्य आपल्या असणाऱ्या शांततामय मार्गाने जर यांना कळत नसेल तर वेगळ्या मार्गाने आंदोलन करावं लागेल आम्हाला, त्यांना वठणीवर आणावं लागेल. बच्चू कडू ज्याप्रमाणे आंदोलन करतात, बच्चू कडू ज्याप्रमाणे मार्ग अवलंबतात, कदाचित त्याचा अवलंब सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्हाला करावा लागेल. मी सुद्धा चौकशी केली, यावर्षी आम्ही त्यांच्याकडे यादी पण दिलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी वेतन पथक कार्यालयामध्ये बिलं त्यांनी सगळी फॉरवर्ड केलेली आहेत, पण त्याच्यामध्ये एक गोम आहे की जशी बिलं होती ती सगळी फॉरवर्ड केलेली आहेत, या ठिकाणी बिलं काही ठेवलेली नाहीत, त्यामुळे आमच्याकडे झिरो पेंडिंग अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला यावर्षी. आता मार्च तर उलटून गेला, तो गेलेला काळ आम्ही तर आणू शकत नाही. माझी या निमित्ताने मागणी आणि आग्रह आहे आणि त्यासाठी आम्ही ते करून घेणार. एप्रिल मेमध्ये यांनी सगळी बिलं त्रुटींची पूर्तता करून एप्रिल मे जूनमध्ये पाठवावीत. ऑगस्ट किंवा सप्टेंबरपर्यंत त्रुटींची पूर्तता होऊन या ठिकाणी गेली पाहिजे आणि जर त्रुटींची पुन्हा त्रुटी निघाल्या तर याच कार्यालयाला आम्ही जबाबदार धरणार आणि आक्रमकपणे यांना निश्चितपणे आम्ही त्याची व्यवस्था आम्ही करणार. मी सुद्धा चौकशी केली, यावर्षी आम्ही त्यांच्याकडे यादी पण दिलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी वेतन पथक कार्यालयामध्ये बिलं त्यांनी सगळी फॉरवर्ड केलेली आहेत, पण त्याच्यामध्ये एक गोम आहे की जशी बिलं होती ती सगळी फॉरवर्ड केलेली आहेत, या ठिकाणी बिलं काही ठेवलेली नाहीत, त्यामुळे आमच्याकडे झिरो पेंडिंग अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला यावर्षी. आता मार्च तर उलटून गेला, तो गेलेला काळ आम्ही तर आणू शकत नाही. माझी या निमित्ताने मागणी आणि आग्रह आहे आणि त्यासाठी आम्ही ते करून घेणार. एप्रिल मेमध्ये यांनी सगळी बिलं त्रुटींची पूर्तता करून एप्रिल मे जूनमध्ये पाठवावीत. ऑगस्ट किंवा सप्टेंबरपर्यंत त्रुटींची पूर्तता होऊन या ठिकाणी गेली पाहिजे आणि जर त्रुटींची पुन्हा त्रुटी निघाल्या तर याच कार्यालयाला आम्ही जबाबदार धरणार आणि आक्रमकपणे यांना निश्चितपणे आम्ही त्याची व्यवस्था आम्ही करणार.
आता हा प्रश्न खरं म्हणजे त्यांना विचारलं पाहिजे आणि या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. मी याच प्रश्नाचं उत्तर नेमकं शोधतो आहे आणि या शिक्षक भारती चळवळीच्या माध्यमातून या प्रश्नासाठी जे पिडलेले आहेत शिक्षक त्यांना दिलासा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे. त्यामुळे याच तुमचा आणि माझा प्रश्न सारखाच आहे. आपण या प्रश्नाचं उत्तर मार्ग निश्चितपणे काढूया. आता हा प्रश्न खरं म्हणजे त्यांना विचारलं पाहिजे आणि या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. मी याच प्रश्नाचं उत्तर नेमकं शोधतो आहे आणि या शिक्षक भारती चळवळीच्या माध्यमातून या प्रश्नासाठी जे पिडलेले आहेत शिक्षक त्यांना दिलासा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे. त्यामुळे याच तुमचा आणि माझा प्रश्न सारखाच आहे. आपण या प्रश्नाचं उत्तर मार्ग निश्चितपणे काढूया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.